मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मुंबईसह राज्यातील मशिदींवरील भोंग्यांविरोधात कारवाईची मागणी करण्यात येते आहे. मुंबईमध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली अनधिकृत भोंग्यांच्या संदर्भात बैठक झाली आणि त्यावेळेस दादांनी भाजपचे नेते किरीट सोमय्यांना स्पष्ट शब्दात समज दिली. तर अनधिकृत भोंगे उतरवणार असल्याची ठाम भूमिका मंत्री आशिष शेलार यांनी घेतली आहे.
उसमें डीसीएम साहब का कहना था कि उन्होंने किरीट सोमैया को स्पष्ट निर्देश दे दिया है कि वो कहीं भी किसी मस्जिद और मदरसे में जाने की आवश्यकता नहीं है. अगर उनको कोई शिकायत होगी तो वो संबंधित पुलिस स्टेशन में ही जाएंगे. और पिछले 2 महीनों में किरीट सोमैया किसी भी मोहल्ले में उसकी मस्जिदों में नहीं गए हैं, पुलिस स्टेशन में उनका विजिट हो रहा है.
अजितदादा एका वेगळ्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि पुन्हा स्पेसिफिकली या विषयात अजितदादा काय बोलले मला माहीत नाही, पण मोठ्या प्रमाणात अवैध आणि ज्याला आपण म्हणू एका मर्यादेच्या वर या भोंग्याच्या आवाजाने त्रस्त समाजाने न्यायालयात धाव घेतली आहे, न्यायालयाने आदेश दिलेत आणि त्यामुळे अवैध आणि मर्यादेच्या बाहेर न्यायालयीन आदेशाच्या कक्षात येणारे भोंगे उतरवले आणि उतरवले गेले पाहिजे, ही किरीट सोमय्यांची भूमिका योग्य आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.